वाराणसीचं जुनं वैभव पुनर्संचयित करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात जेव्हा काशी विश्वनाथ धाम कॉरिडॉर बांधण्यात आला, तेव्हा त्यात मराठा साम्राज्याच्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा पुतळाही बसवण्यात आला. ह्याचं कारण म्हणजे सतराशे ऐंशी दरम्यान त्यांनीच काशी विश्वनाथाच्या मंदिराची पुनर्बांधणी केली होती. त्यांच्या या कार्यासाठी समस्त हिंदू बांधव त्यांचा ऋणी आहे. धर्मनिष्ठा आणि धर्मजागर घेऊन उभ्या टाकलेल्या देवी अहिल्याबाई होळकर यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. नमस्कार, मी ओमकार मोळे, कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. देवी अहिल्याबाई होळकर गेली अठ्ठावीस वर्ष त्यांनी मराठा साम्राज्याचं नेतृत्व केलं. होळकर घराण्याची राजधानी म्हणून मध्य प्रदेशातील खरगोन येथे स्थित महेश्वर नावाचं शहर त्यांनी वसवलं. त्यांचे पती खंडेराव होळकर आणि सासरे मल्हारराव होळकर यांच्या मृत्यूनंतर त्यांनी माळव्याचे परकीय आक्रमकांपासून केवळ संरक्षणच केलं नाही, तर युद्धांमध्ये त्यांनी स्वतः सैन्याचं नेतृत्व केलं. देशभरात शेकडो मंदिरं आणि धर्मशाळा तसेच तलाव आणि रस्ते बांधणाऱ्या अहिल्याबाई होळकर यांनी आपलं संपूर्ण आयुष्य मुघलांनी केलेलं नुकसान भरून काढण्यात घालवलं. त्यांना बालपणापासूनच धार्मिक कार्याची आवड होती. गुजरातमधील सोमनाथ येथे त्यांनी मंदिर बांधलं. नाशिकच्या पश्चिम व दक्षिणेस असलेल्या त्र्यंबकमध्ये त्यांनी दगडी तलाव आणि छोटी मंदिरे बांधली. गयामध्ये त्यांनी विष्णुपद मंदिराजवळ राम, सीता आणि लक्ष्मण यांच्या मूर्ती असलेले मंदिर बांधले. पुष्करमध्ये त्यांनी मंदिरे आणि धर्मशाळाही बांधल्या. वृंदावनमध्ये तर त्यांनी सत्तावन्न पायऱ्यांची दगडी विहीर बांधली आहे. इतकंच नव्हे तर गरिबांना जेवण देण्यासाठी भोजनालयही त्यांनी सुरू केले. सतराव्या शतकाच्या शेवटी अहिल्याबाई होळकरांनी काशीमध्ये मणिकर्णिका घाट बांधला होता. वास्तविक त्यांनी मणिकर्णिका नावाचं एक कुंड बांधलं होतं, ज्यावरून पुढे या घाटाचं नामकरण झालं. बद्रीनाथमध्ये यात्रेकरूंना राहण्यासाठी त्यांनी अनेक इमारती बांधल्या आहेत. काशी विश्वेश्वराचं मंदिर असू देत, सोरटी सोमनाथचं मंदिर असू देत की बिहारचं विष्णुपद मंदिर, या मंदिरांचा धर्मांध मुस्लिम आक्रांतांनी विध्वंस केला होता. तुमचा धर्म, तुमचा देव यांना उद्ध्वस्त करण्याचे बळ आमच्याकडे आहे, हे सांगण्याचा त्यांचा तो क्रूर प्रयत्न होता. मात्र त्या काळी उद्ध्वस्त झालेल्या मंदिरांना पुन्हा जीर्णोद्धार करण्याचा प्रयत्न हा हिंदू शक्ती करत असे. हिंदूंच्या धार्मिक संस्कृती अस्मितेला ठेचण्यात धर्मांधांना आसुरी आनंद मिळत असायचा. या सगळ्या विरोधात अहिल्याबाई होळकर आध्यात्मिक आणि सांस्कृतिक शक्तीने उभा ठाकल्या आणि अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार त्यांनी केला. हा जीर्णोद्धार त्या धार्मिक होत्या म्हणून केला असा ढोबळमानाने अर्थ काढला तरी सुद्धा या सगळ्याच्या अंतरंगात एकच अर्थ ध्वनित होत होता, तो म्हणजे त्या प्रखर धर्माभिमानी राजमाता होत्या.
त्यांच्या काळात मुसलमान, पठाण, इंग्रज, फ्रेंच आणि हिंदू साम्राज्यही आपसात युद्धाच्या भूमिकेत होतं. मात्र माळव्याच्या या राणीने पार काश्मीर ते कन्याकुमारी आणि सौराष्ट्र ते पूर्वोत्तर भागात लोकोत्तर कार्य केलं. पण कोणत्याही संस्थे संस्थानिकाने किंवा राजाने त्यांना विरोध केला नाही, कारण हिंदू संस्कृती निष्ठतेने येणारी सत्सद्विवेकबुद्धीचं शौर्य आणि तेज त्यांच्यामध्ये होतं. एक हिंदू साम्राज्ञी कशी असावी, एक राष्ट्रमाता कशी असावी याचं अतिशय तेजस्वी स्वरूप म्हणजे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर.